आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर.
वणवा निर्मूलन मोहीम ही लोकचळवळ बनवा, सरपंच परिषदेचे अध्यक्ष GM Patil यांचे आवाहन. कोल्हापूर जिल्ह्यातील बहुतांशी जंगल क्षेत्र वणव्याच्या भक्ष्यस्थानी पडत असल्याने जंगलाचे क्षेत्र कमी कमी होत आहे. जैवविविधतेने समृद्ध असलेल्या या भागातील विविध प्राणी, पक्षी, कीटक, वृक्षवेली यांच्या प्रजातीही त्यामुळे नष्ट होत आहेत. जंगलांना लागलेली आग ही मानवनिर्मितच असते. त्यामुळे जनजागृती करण्याची मोहीम वन विभाग कोल्हापूर व सरपंच परिषदेने प्रभावीपणे राबवून त्याचे रूपांतर लोकचळवळीमध्ये करावे, असे आवाहन सरपंच परिषदेचे जिल्हाध्यक्ष GM Patil यांनी केले. वन विभाग कोल्हापूर अंतर्गत परिक्षेत्र पेंडाखळे, तालुका शाहूवाडी व सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने वणवा निर्मूलन मोहीम हा जिल्हास्तरीय उपक्रम पेंडाखळे येथे नुकताच संपन्न झाला. पेंडाखळे परिक्षेत्र वनाधिकारी सुषमा जाधव कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. प्रमुख मार्गदर्शक म्हणून जिल्हाध्यक्ष GM Patil, त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून आजरा पंचायत समितीचे माजी उपसभापती निवृत्ती कांबळे, राजू देशपांडे, या परिक्षेत्रातील असंख्य सरपंच व निसर्गप्रेमी उपस्थित होते. परिक्षेत्र मंडळ अधिकारी सुषमा जाधव यांच्या हस्ते मान्यवरांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. पेंडाखळे परिक्षेत्र वनाधिकारी सुषमा जाधव म्हणाल्या, आपल्या जंगलातील असणाऱ्या विविध परिसंस्थांचा अभ्यास करता त्यामधील अनेक परिसंस्थांच्या अन्नसाखळ्या कमकुवत झाल्या आहेत. या भागामध्ये गौरेड्यांची संख्या का वाढली आहे या प्रश्नाच्या उत्तरामध्ये त्यांना कमी करणाऱ्या वाघांचा, बिबट्यांचा या भागामध्ये कमी झालेला वावर हेच आहे, हे समजून घेणे गरजेचे आहे. त्यामुळे जंगलाची समृद्धी वाढवण्यासाठी आगीपासून जंगल जपणे ही काळाची गरज आहे. यावेळी निसर्गमित्र राजू देशपांडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी पेंडाखळे गावच्या सरपंच राधिका सुतार, मरळे गावचे युवराज सुतार, येळवण जुगाईचे सरपंच सत्यवान केतल, कात्रेवाडीच्या सरपंच सकुबाई पाटील, मांजरे गावचे सरपंच बाबुराव पाटील, पालचे सरपंच प्रवीण पाटील, मोसमचे सरपंच जगदीश पात्रे आदी गावचे सरपंच व अनेक निसर्गप्रेमी मंडळी, वनपाल PM Buwa, RS Rasal, PN Dhapade, त्याचबरोबर वनरक्षक व इतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जांभळी कासारी न्यूजसाठी पेंडाखळेहून राम करले.
खोरा न्यूज, आपल्या हक्काचं चॅनेल. आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.